काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. राम सापडेपर्यंत व रामाची पूजा होऊन त्यांचे तीर्थप्राशन केल्याशिवाय महाराज पाणी देखील पिणार नाही, हे ऐकून सर्वच मंडळी चिंतेने अतिशय व्याकुळ झाली. दुसऱ्या दिवशी सकाळीच महाराज निघणार तेव्हा त्यांच्याबरोबरच वामनगुरू जोशी, आप्पासाहेब कुलकर्णी व आणखी दोन तीन माणसे दुसऱ्या बैलगाडीने रामशोधार्थ निघाले. नागझरी व बाभुळखेड्यातही असाच शोध घेऊन हे सर्व लोक मेहकरला श्री बालाजी मंदिरात आले. श्री महाराज दोन गाड्या व सोबत आठ दहा माणसे घेऊन आल्याचे पाहून पुरुषोत्तम भाऊंना प्रथम आश्चर्य वाटले. परंतु श्री महाराजांनी भाऊंना सर्व हकीकत सांगितल्यानंतर त्यांना मोठा धक्का बसला व ते अत्यंत कासावीस झाले. त्यांनी बालाजीला साष्टांग नमस्कार करून राम लवकर सापडू द्या म्हणून बालाजीला प्रार्थना केली व नवसही केला. नंतर त्यांनी लगेच आधी श्री रामानंद महाराज, सखाजी शास्त्री शुक्ल, महाराजांचे मावसभाऊ राजाभाऊ कस्तुरे या सर्वांना तार करून साखरखेर्ड्यास येण्यास सांगितले. मेहकरची काही माणसे चोहीकडे रामाचा शोध घेण्यास पाठविली. रात्री उशिरापर्यंत ही सर्व मंडळी रामाचा शोध घेत होती, परंतु सर्वांच्याच पदरी निराशा पडली. दोन दिवसापासून पाण्याचा थेंबही न पिल्यामुळे महाराजांच्या घशाला कोरड पडली होती. उन्हाळ्याचे दिवस व त्यात दिवसभराच्या सारख्या प्रवासाने महाराजांचे मुखकमल कोमेजून गेले होते. श्री महाराजांचा दृढ निश्चय व श्री रामानंद महाराजांच्या आज्ञेचे पालन म्हणून राम सापडल्याशिवाय व पूजा करून त्यांचं तीर्थप्राशन केल्याशिवाय प्राण गेला तरी महाराज पाण्याचा घोटही घेणार नाहीत याची भाऊंना पूर्ण कल्पना होती. म्हणून महाराजांच्या चिंतेने ते अतिशय व्याकुळ झाले. महाराजांचे राम हरवल्याची वार्ता व त्यांचा हा दृढ निश्चय गावातील मंडळींना कळताच बरीच मंडळी बालाजी मंदिरात जमा झाली. महाराजांचं दर्शन घेऊन व श्री बालाजीला साष्टांग नमस्कार करून महाराजांचे राम सापडेपर्यंत आम्ही रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम या मंगलमय नामाचे अनुष्ठान करू असा संकल्प करून रात्रीपासूनच काही मंडळींनी हे अनुष्ठान सुरू केले.
आज वैशाख वद्य तृतीया, रामशोधार्थ निघाल्यापासूनचा तिसरा दिवस. या सर्व मंडळींनी भल्या पहाटे सूर्योदयालाच मेहकर सोडले. आता येथून आणखी एक गाडी भाऊंनी घेतली. त्यात मेहकरची एक दोन माणसे सोबत आली. श्री महाराजांना जलप्राशन न केल्याचे काहीच वाटत नव्हते, परंतु रामदर्शनाची त्यांची तहान मात्र क्षणोक्षणाला सारखी वाढत होती. रामदर्शनाची व्याकुळता वाढून रामरायाच्या भेटीसाठी त्यांचा जीव सारखा कासावीस होत होता. रस्त्यात कोणीही दिसोत, महाराज गाडी थांबवून व त्यांना हात जोडून, माझे राम तुम्हाला रस्त्यात कुठे दिसले का हो? म्हणून प्रेमभावाने विचारत होते. एखाद्या मोठ्या जत्रेत मायलेकराची ताटातूट व्हावी व त्या बालकाने अत्यंत कासावीस होऊन मातेचा शोध घेत ज्याला त्याला, माझी माय कुठे दिसली का हो? माय दिसली का माझी? म्हणून गहिवरून विचारावं, तशीच अवस्था राम शोधताना महाराजांची झाली होती. ते रस्त्यात भेटणाऱ्या प्रत्येकालाच अत्यंत व्याकुळ होऊन, माझे राम कुठे दिसले का हो? म्हणून विचारत होते. वृक्ष, वेली व दाट झुडपे पाहून महाराजांनी गाडी थांबवावी व त्या ठिकाणी राम कुठे दिसतात का म्हणून रामाचा शोध घ्यावा. माझा राम पाहिला का? राम पाहिला का? कोणी राम पाहिला का माझा? असा आर्तस्वरात टाहो फोडीत सर्वच चराचर सृष्टीला ते विचारत होते. सीतामाईंचा शोध घेताना रामरायाची झाली असेल तशीच अवस्था रामरायाचा शोध घेताना महाराजांची झाली होती. ती त्यांची व्याकुळ अवस्था लोक अनुभवत होते. राम सापडले नाहीत तर महाराजांचं काय होईल या कल्पनेनेच याबरोबरच्या सर्व मंडळींच्या अंगावर शहारे येत होते. आधीच वैशाखाचा उन्हाळा व त्यातून सूर्यनारायण कोपल्यासारखे सर्वांगावर आग ओकत होते. माझ्या या सूर्यवंशाच्या मंडनाला, सूर्यवंशाच्या कुलभूषणाला शोधण्यासाठी निघालेल्या या भक्तराजाची ते कदाचित परीक्षा बघत असावेत. जमिनीला भेगा पडून जमीन होरपळून गेलेली, नदीनाले सुकून गेलेले आणि वर वैशाख महिन्याचं रखरखतं ऊन. अशा सर्व परिस्थितीत हा भक्तराज, हा भक्त शिरोमणी, हा रामभक्त रामाच्या दर्शनाशिवाय तोंडात पाण्याचा घोट घेत नव्हता, घेणार नव्हता. साधक हो, श्रीराम पंचायतन हरवल्यानंतर परमपूज्य प्रल्हाद महाराजांची झालेली अवस्था बघून गावातील सर्वच मंडळी रामशोधार्थ बाहेर पडली. तेव्हा गावातील काही मंडळींना गावातील एका गृहस्थाकडे राम असलेली सामानाची पेटी सापडली असल्याचा समाचार कळाला. परंतु पेटीच्या शोधार्थ काही मंडळी गावात आल्याचे कळताच त्या गृहस्थाने काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.